पत्रकार दिन या पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांना नेहमी मान सन्मानित करणारे म्हसवड येथील क्रांतिवीर शिक्षण संकुलाचे प्रमुख अ, प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी आज या ठिकाणी या निमित्ताने सर्व म्हसवड परिसरातील सर्व पत्रकारांना बोलवून पत्रकारांचा यथोचित असा सन्मान केलेला आहे. हा सन्मान खरं तर अ, बाबर यांनी करण्याचा जो अ, एक परंपरा अ, या ठिकाणी सुरू केलेली आहे, ती गेली दहा वर्षे त्यांनी अ, अखंडपणे अ, ही परंपरा सुरू केलेली आहे. तर प्राध्यापक विश्वंभर बाबर हे म्हसवड पंचक्रोशीतील एक दबदबा आणि अ, एक अ, शिक्षण शास्त्रातले नामांकित असं नाव आहे. गेल्या वीस वर्षापूर्वी म्हसवडच्या या माळरानावर यांनी क्रांतीवीर नावाचं शैक्षणिक रोपटं लावलेलं आहे. त्या रोपट्याचा वीस वर्षानंतर एका विशाल अशा वटवृक्षात रूपांतर झालेलं आज आपल्याला पाहावंच मिळत आहे. या दरम्यान गेली वीस वर्ष प्राध्यापक विश्वंभर बा बाबर यांनी जसं शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर राहत शिक्षण संस्था नावारूपाला आणलेली आहे, तसेच ते वीस वर्षापूर्वी पत्रकारिता क्षेत्रातही फार मोठे त्यांनी काम केलेलं आहे. आणि पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना त्यांनी माण तालुक्यातील भीष्माचार्य, पत्रकारितेतील भीष्माचार्य असा सुद्धा नाव लौकिक मिळवलेला आहे. तर त्यांनी जी पत्रकारितेतली केली आणि आत्ताची पत्रकारिता ही दोन वेगवेगळे अ, एक कालखंड मानले जातात आणि पत्रकारितेत त्यानंतर अनेक स्थित्यंतरे आलेले आहेत. आजच्या पत्रकारितेत समोर असलेली आव्हानं काय आहेत हे आज आपण प्राध्यापक बाबर यांना भेटून जाणणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
पत्र अ, तुमच्या काळातील पत्रकारिता आणि आजची पत्रकारिता यामध्ये तुम्हाला अ, काय असं अ, समस्या किंवा आव- पत्रकारितेतील आव्हानं काय जाणवत आहेत?
खरं तर आज सहा जानेवारी हा पत्रकार दिवस. या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण ज्यांनी पहिलं दर्पण हे वर्तमानपत्र सुरू केलं ते आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आणि त्या का कार्यक्रमाच्या प्रित्यर्थ आज मला तुमच्याशी हितगुज करण्याची संधी आपण सर्वांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपणा सर्व पत्रकारांचं पत्रकारांना धन्यवाद देतो. आणि खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतो की पत्रकार म्हणून मी स्वतः वीस वर्ष पत्रकारिता केली आणि पत्रकारितेमध्ये एक अपघात झाला मी रयत शिक्षण संस्थेमध्ये नोकरी होतो नोकरीत होतो आणि मग पत्रकारिता करता करता मी सांगितल्याप्रमाणे एक अपघात झाला आणि मी ती रयत शिक्षण संस्थेमध्ये नोकरी सोडली आणि दोन हजार साली कृषी विकास प्रतिष्ठान या संस्थेच्या नावानं एक छोटीशी बालवाडी प्राथमिक शाळा सुरू केली. आणि आज आपण पाहतोय की आज आम्ही पंचवीस वर्ष आमच्या संस्थेला झाले आणि एक रौप्य महोत्सवी वर्ष आज आमच्या संस्थेला सुरू झालेलं आहे. एक पत्रकार काय करू शकतो याचं एक ज्वलंत उदाहरण या कृषी विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज आपल्यासमोर आम्ही उभं केलेलं आहे.
तर आता आपण ऐकलं की बा बाबर सरांनी सांगितलं की पत्रकारांनी जर ठरवलं तर कोणत्याही क्षेत्रात ते फार मोठी प्रगती करू शकतात. पण सर, आत्ताची पत्रकारिता एक इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया यामधील जो तफावत जाणवत आहे की प्रिंट मीडिया पेक्षा लोक आता इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे जास्त आकर्षित होत आहेत, तर या दोन्ही गोष्टीकडे आपण कसे पाहतायत?
आज लोकांना या दुनियेमध्ये तुम्हाला वाटतं पाठीमागे एक गावस्कर खेळाडूंचं काही गाणं होतं, या दुनियेमध्ये थांबा याला वेळ कोणाला. त्याप्रमाणे गेल्या अनेक वर्षामध्ये या माण तालुक्यामध्ये आपण प्रिंट मीडियाचं पत्रकारिता म्हणून काम केलं. आज इलेक्ट्रिक मीडियाचा जमाना आलेला आहे. ह्या जमान्यामध्ये लोकांना थांबायला वेळ नाही. जसं सकाळी आपण वर्तमानपत्र पाच रुपयाला घेतो, ते दुपारनंतर किंवा संध्याकाळी त्या वर्तमानपत्राची रद्दी म्हणून वापर केला जातो. तसं एखादी घटना घडली आणि घटना घडल्यानंतर वर्तमानपत्राकडे ती बातमी पोहोचायला, ती प्रिंट व्हायला दुसरे चोवीस तास लागतात. आणि मग याच्या अगेन्स्ट प्रिंट इलेक्ट्रिक मीडियामध्ये आपण घटना घडली की त्यात लगेच आपण पाच दहा मिनिटांमध्ये ती बातमी प्रसारित करू शकतो. आणि त्यामुळे लोकांना आता प्रलंबित राहिलेली किंवा शिळी बातमी लोकांना नको असते. जे काय असेल ते तातडीच्या आणि नवीन बातमी लोकांना मिळावी हा लोकांचा कल आहे. त्यामुळं आज प्रिंट मीडिया हे काही बंद होणार नाही किंवा त्याचं महत्व कमी होणार नाही, पण तुलनेनं इलेक्ट्रिक मीडियाचं महत्व दिवसेंदिवस वाढत आहे. आणि त्यामध्ये अनेक लोकांना वेगवेगळ्या चॅनेल असेल, युट्यूबच्या माध्यमातून असेल, अनेक लोकांना काम करायची संधी, पत्रकार म्हणून काम करायची संधी त्या माध्यमातून उपलब्ध होत आहे.
पत्रकारांना जरी इलेक्ट्रॉनिक मीडिया संधी उपलब्ध होत असली तरी आपण जे शैक्षणिक जे कार्य करत आहात आपल्या या मोठ्या संस्थेत, आपल्याकडे पत्रकारितेवर आधारित असा त्या एखाद्या कोर्सचं आपण काय नियोजन केलं आहे किंवा सुरू आहे, याबद्दल काय माहिती?
खरं तर मला स्वप्नातही वाटत नव्हतं की आम्ही एका प्राथमिक शाळेचं रूपांतर आमच्या शैक्षणिक संकुलामध्ये होईल. दोन हजार साली आम्ही बालवाडी सुरू केली आणि पाहता पाहता आम्हाला आम्ही कष्ट केलं, कष्टाचं आम्हाला चांगलं यश मिळालं. प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, C B S E junior college, आज समाजात काय पाहिजे त्या शिक्षणाची गरज आम्ही ओळखली आणि आम्ही इथं सायन्स ज्युनियर कॉलेज असेल, सी बी एस ई असेल, हे आम्ही सुरू केलं. आणि भविष्यामध्ये आज आपण पाहतोय की पत्रकारितेला खूप मोठं वाव निर्माण झालेलं आहे. पत्रकारिता क्षेत्रामध्ये पूर्वी अगदी हाताच्या बोटावर मोजता येईल अशी पत्रकार होते, आज पत्रकारांची संख्या वाढलेली आहे. आणि मग त्या पत्रकारांना सर्व गुण संपन्न बनवण्यासाठी आज वेगवेगळ्या पत्रकारितेच्या कोर्सची सुद्धा गरज आहे. आणि भविष्यामध्ये आपण या ठिकाणी तुम्ही सूचित केल्याप्रमाणे या म्हसवड परिसरामध्ये तो कोर्स कोणाकडेच नाही, तर तो कोर्स सुद्धा आम्ही इथं सुरू करायचा प्रयत्न करू आणि पत्रकारिते क्षेत्राला वाव निर्माण करायचं काम या कृषी विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही नक्की करू.
तर तुम्ही आत्ता सांगितलं, अं, आत्ताच्या जमान्यातली पत्रकारिता याबद्दल तुम्ही बोलला, परंतु थोडंसं पाठीमागं जाऊया. अं, ज्यावेळेस आपण पत्रकारिता क्षेत्रात होता त्यावेळेस खरं तर बा प्राध्यापक बाबर सर म्हटलं की थोडंसं वादग्रस्त व्यक्तिमत्व या परिसरात अ, सुपरिचित झालं होतं. तर आपल्या पत्रकारितेतील काही किस्से आज आपण अ, आमच्याशी शेअर करावे.
पत्रकारिता हे क्षेत्र खूप मोठं असणारं क्षेत्र आहे. पूर्वीच्या काळी आम्ही पत्रकारिता करत त्यावेळेला प्रिंट मीडियाला त्यावेळेला साधनं नव्हती. हातानं लिहायचं, कागद प्रेस करूनच आणायचे, ते एका लिफाफ्यामध्ये बंद करायचं, म्हसवडहून सातारला जाणाऱ्या गाडीचा शोध घ्यायचा, त्या गाडीमध्ये तो लिफाफा बंद करून पाठवायचा, त्या तो लिफाफा सातारा एस टी स्टँडवर जायचा, तिथून पुन्हा ऑफिसचे कोणतरी का-, कर्मचारी यायचे आणि तो लिफाफा घेऊन ऑफिसमध्ये जायचा, तो प्रिंट व्हायचा, दुसरी छापून यायचं, कदाचित तो लिफाफा गहाळही व्हायचा. त्याच्यानंतर दुसरं एक टप्पा आला फॅक्स. आता फॅक्स मग ते पुन्हा, अ, बातमी लिहायची, बातमी ब-, फॅक्सच्या, अ, मीडियाच्या दुकानामध्ये जाऊन तो फॅक्स करायचा, प्रिंट ऑफिसला जायची, बातमी छापून यायची. आज प्रिंट मीडियाचं सगळा जमाना बदललेला आहे. आपण व्हॉइस रेकॉर्डवर आज मोबाईलच्या माध्यमातून बातमी टाईप करू शकतोय आणि लगेच ऑफिसला ती बातमी जाऊ शकते, नसेल तर युट्यूबच्या माध्यमातून ती बातमी प्रसिद्ध होऊ शकते. असं या पत्रकारितेमध्ये किंवा वर्तमानपत्राच्या याच्यामध्ये पत्रकार म्हणून आज प्रचंड असं ड्रास्टिक चेंज झालेलं आहे. आणि या ड्रास्टिक चेंजच्या जमान्यामध्ये आज नव्या पिढीतले अनेक पत्रकार, आज नामांकित पत्रकार या माण तालुक्यात आहेत, ते नामांकित पत्रकार हे जनतेच्या, अ, होणारे त्यावर अन्याय असतील, समाजामध्ये होणारे अन्याय अत्याचार असेल, याला वाचा फोडण्याचं काम हे पत्रकार आज माण तालुक्यात करीत आहे.
तुम्ही आत्ता सांगितलं की माण तालुक्यातले पत्रकार खरं तर अन्यायाविरोधात वाचा फोडण्याचे काम करतायत. असंच काम आपण पण केलेलं होतं आणि ते काम म्हसवड प- परिसरातील आजही लोकांच्या स्मरणात आहे. तर अ, तो किस्सा थोडासा शेअर करावा.
नाही, <clears throat> मी खरं तर मी अं, माझं एक ध्येय होतं, मी आपण कुठल्याही क्षेत्रात असा आपण क्रमांक एक एकला राहिलं पाहिजे. मग पत्रकारिता क- करीत असताना मी पत्रकारितेच्या निमित्तानं अनेक मोठ्या मोठ्या लोकांच्या मी सहवासात आलो. त्यामध्ये पत्रकार काय करू शकतो याचं पहिलं उदाहरण म्हणतर क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या पाणी चळवळीला बळ देण्याचं काम तत्कालीन वेळी नव्वदच्या दशकामध्ये मान माझ्यासह माण तालुक्यातील सगळ्या पत्रकारांनी अण्णांच्या पाणी चळवळीला बळ दिलं आणि त्याचा आज आपण पाहतोय त्याचं फलद्रूप की आज माण तालुक्यामध्ये की पाणी पाठाण असेल, पाईपच्या माध्यमातून माण तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पोचते आणि त्याचा पाया, या पाणी चळवळीचा पाया खऱ्या अर्थानं नागनाथअण्णांनी घातला आणि त्याचं सगळं श्रेय तत्कालीन माण तालुक्यातल्या पत्रकारांना आहे. दुसरा विषय, पत्रकारितेच्या माध्यमातून मी त्यावेळेला डाळिंब लागवडीचा एक प्रोग्राम माण तालुक्यामध्ये सुरू होता आणि तो डाळिंब लागवडीचा प्रोग्राम पत्रकाराच्या माध्यमातून त्यावेळेला आम्ही खूप प्रसारित केला आणि त्याचा पर्याय असा झाला की माण तालुक्यामध्ये जवळजवळ चार हजार एकर डाळिंबाची लागवड झाली. त्याच्यातून हजारो शेतकऱ्यांना आज आपण पाहतोय की लाखो रुपये मिळण्याचं साधन हे या पत्रकाराच्या माध्यमातून डेव्हलप झालं. खरं तर ह्याचं सगळं श्रेय हे पत्रकारांना आहे. त्यातला माझ्या पत्रकारितेच्या माध्यमातून जर तुम्ही विचारत्याप्रमाणे एक किस्सा सांगायचं म्हटलं तर आम्ही माण तालुका पत्रकार संघाची नोंदणी करायला सातारा धर्मादाय ऑफिसमध्ये गेलेलो होतो. त्यामध्ये तत्कालीन आमचे ज्येष्ठ पत्रकार बापूराव गुंजवटे आणि अनेक आम्ही सगळे गेलो होतो. पत्रकार संघाची नोंदणीची फाईल सगळी तयार होती आणि फाईल तयार असताना स्वतः तत्कालीन तो धर्मादाय आयुक्त होता, तो धर्मादाय आयुक्त आमच्याच फाईलवर सही करत नव्हता. आम्ही थोडीशी शोध घेतला, तो तो दिवसा धर्मादाय आयुक्त हे दारू पिलेले होते आणि त्या दारू पिलेल्या धर्मादाय आयुक्तांना आम्ही थोडा जाब विचारला आणि पत्रकारितेचा हिसका दाखवला. त्या पत्रक धर्मादाय आयुक्तांना महाराष्ट्र शासनानं निलंबित केलं आणि असं एक समाजामध्ये अन्याय करणारा, अत्याचार करणारा अधिकारी असेल, प्रशासकीय यंत्रणा असेल, याला जाग्यावर किंवा वटणीवर आणण्याचं काम तत्कालीन वेळी आम्ही पत्रकार पत्रकारितेच्या माध्यमातून त्याला पूर्ण केलेलं आहे.
तर अ, हे होते बाबर सर. यांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, त्या क्षेत्रात काम करताना तुम्ही नंबर वन राहण्याचा नेहमी प्रयत्न करा. त्यांनी जशी पत्रकारिता करताना नंबर वन राहिले, त्यानंतर ते कृषी क्षेत्रातही काम करत होते आणि त्यांना महाराष्ट्र शासनाचे अ, नामांकित असे पुरस्कार सुद्धा त्या क्षेत्रात त्यांनी मिळवलेले आहेत. आणि आत्ता जस्ट जर पाहिलं तर शिक्षण क्षेत्रात काम करताना तो सुद्धा या संकुलाला नंबर वन बनवण्याचं काम या प्राध्यापक बाबर यांनी केलेलं आहे. अ, धन्यवाद सर, आपण आमच्याशी चर्चा केली आणि या पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
धन्यवाद.